राज पिसे काय म्हणतोय दादूस, कसा आहेस बा? राज भाऊ एक नंबर. तू कसा आहे भाऊ? कुठं आहे आता? मी आता वालेकरवाडी साईडला आहे भाऊ. ज्ञानेश्वर भाऊ जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र सगळ्यांना तुम्हाला. संतोष पुढे नमस्कार भाऊ. नमस्कार दादा, बोला कसे आहात तुम्ही सगळेजण? आपण आज खूप दिवसांनी लाईव्ह आलेलो आहोत आणि बघूया म्हणलं काय काय कसे आहात आपले सबस्क्रायबर कसे आहेत, काय प्रॉब्लेम तर नाही ना तुम्हाला भावांनो? अच्छा, काल इस्कॉन मंदिरात आले होते का? ओके भाऊ, काहीतरी बोलायचं सांगायचं विचार आहे म्हणजे कुठे आहे मी, काय आला असतो भेटायला तुला. जितेंद्र भाऊ गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग भाऊ. प्रफुल्ल ननावरे नमस्कार, नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांना नमस्कार. इलेक्शनचं काय माहोल आहे? इलेक्शनचं सगळं टाईट आहे, जोरात आहे. पैसा आहे लोकांकडे जास्त वाटायला, इकडं तिकडं प्रचार करायला. एकदा प्रचार झाला की निवडून आले की तुम्हाला कोणी विचारणार नाही, काय नाही, काय नाही, काय. आज काय धंदा आहे का? आतापर्यंत दोनशे सत्तर रुपये झाले, तीनशे रुपये झाले आहेत आपले. पण आता इथून गोटू टाकले देहूगावचं, आता देहूगावला जाणार आहे जरा. अच्छा, आवाज येत नाही? एक मिनिट हा, स्पीकर स्पीकर चालू केला परत. आता येतोय का आवाज? आवाज येत असेल तर होय म्हणा. आवाज येतोय का म्हणजे मला परत सेटिंग मध्ये बघतो. हा येतोय, येतो आवाज. अच्छा, आज काय धंदा आहे? अच्छा, असं श्रीकांत भाऊ काय म्हणतात? जय शिवराय, जय शिवराय. तुम्हाला आवाज येत ना? चालेल. आकुर्डीमध्ये छोटा टेप स्पीकर बसवायचा आहे, कुठे मिळेल? आकुर्डी जवळ, आकुर्डी चौकात आहे ना, आपल्या चिंचवडकडे जाताना हनुमानाची मोठी मूर्ती आहे, ते गुप्ता आहे, गुप्ता नाव आहे त्याचं. तर तिथे गेले की तुम्ही आहे भेट भेटेल बऱ्यापैकी बजेटमध्ये, अडीच हजार, दोन हजार, दीड हजार घेईल तसं आहे तुम्ही. पण क्वालिटी असेल की नाही ते सांगता येत नाही, पण आहे तिथं भेटेल स्पीकर, काम चालवू स्पीकर भेटेल. कोण येईल निवडून तुम्हाला सांगू का? आता मी चिंचवड मतदारसंघात येतो, तर चिंचवड मतदारसंघ खूप मोठा आहे आणि एवढा मोठा आहे की जास्त करून मला तर असं वाटतं की चान्सेस आहेत बीजेपीचे. किरण हो, बारा तासात वीस ट्रिप मारून तीनशे रुपये मिळून सव्वीसशे रुपये बिझनेस झाला भाऊ. अरे वा किरण भाऊ एक नंबर. बारा तासात वीस ट्रिप मारल्या हा आणि तीनशे रुपये घेतले इन्सेंटिव्ह, सव्वीसशे रुपये खूप झाला. सव्वीसशे मधून चारशे रुपये तुमचा सीएनजी गेला, तीनशे रुपये हप्ता, जवळजवळ दीड हजारच्या वरती प्रॉफिट भेटलाय तुम्हाला. असं कुठल्या तरी धंद्यात होणार आहे का बारा तासात दीड हजार रुपये प्रॉफिट, तीन लाख रुपये इन्व्हेस्ट करून? खूप मोठी गोष्ट आहे. पण एवढंच की धंदा रोज होत नसतो, त्याच्यासाठी पेशन्स पाहिजे की बाबा नाही काल लय धंदा झालता आज बी व्हायलाच पाहिजे, तर असं नाही, कमी जास्त होत राहतो धंदा. राजसाहेबांना कधी बनवा सीएम? लोक मतदान करत नाही, लोकांना त्यांचं स्वतःचं भलं कशात आहे ते दिसत नाही. त्याच्याविषयी आपण जास्त काही बोलू नये चांगले, आपण आपला सब्जेक्टवरच बोलूया. लोकांना काय आहे माहितीये का, रोडवर खड्डे पडलेले पाहिजे आणि रोडवर ट्रॅफिक झालेली पाहिजे, लोकांना गाड्या रोडवर कुठेही पार्किंग केलेलं पाहिजे. परत आपला जो शेतकरी आहे त्यांना जो हमीभाव लागतो, जो म्हणजे जवळपास तीन महिने काम करून तीन लाख रुपये इन्व्हेस्ट करून त्याला भाव नाही मिळत, तरी लोकांना ना बाकीचे पार्टीवालेच चालतात. म्हणजे असे महाराष्ट्रात एवढे प्रॉब्लेम आहेत ना, तरीही लोकांना आहे ना, लोक काय करतात, विचार करतात, एकतर राष्ट्रवादी, बीजेपी, शिवसेना एवढं सोडून, काँग्रेस सोडून त्यांना दुसरं कोणी दिसत नाही. त्यांना असं वाटतं की नाही हेच चांगले, हेच चांगले, तर मग घ्या. जय शिवराय भाऊ, पंकज भाऊ जय शिवराय. उबर आणि ओला ऑफिस कुठे आहे भाऊ, लोकेशन सांगा. तुमचं लोकेशन सांगा जितेंद्र भाऊ, कुठल्या एरियात आहे म्हणजे मी तुम्हाला सांगू शकेल. संतोष ठाकूर, उबेर आज रेट कमी आहे. उबेरचा रेट कमीच असतो, पण संडेला काय होतं की डिमांड कमी असते. मग हे लोक काय करतात, उबर, rapido आणि ओला ते त्यांच्या त्यांच्यातच कॉम्पिटिशन खेळत बसतात, नुकसान आपलं होतं. त्याच्यामुळं लांबच्या ट्रिप उचलू नका, रेट तुम्हाला भेटणारच नाही.
ते मॉल सारखं आहे का?
गाड्या जास्त झाल्यामुळं ट्रिप पण कमी झाली. हां, उब गाड्या आता कसं माहिती आहे का, इथून पुढे धंदा स्लो स्लोच होत जाणार. त्यासाठी तुम्हाला टाइम द्यावा लागणार. तर गाड्या तर वाढलेल्याच आहेत आणि डिमांड थोडक्यात की कसं आहे, लोक जास्त आपल्या गाड्या प्रिफर करतात आता स्वतःच्या. पावसाळ्यात कसं आपला धंदा असतो, हिवाळ्यात थोडा कमी होतो, उन्हाळ्यात होतच नाही. त्याच्यासाठी तुम्हाला आता टाइम द्यावा लागणार, तेव्हा कळेल तुम्हाला. बारा बारा तास द्यावा लागणार तुम्हाला, सकाळपासनं संध्याकाळपर्यंत. इलेक्ट्रिक रिक्षाची माहिती द्या भाऊ. त्या इलेक्ट्रिकच्या पाठीमागे नका पळू कोणीच. जरी तुम्हाला घ्यायची असेल तुमची मर्जी, पण नंतर प्रॉब्लेम काय होऊ शकतात त्या गाड्यांना. समजा बॅटरीचा प्रॉब्लेम आला, तुम्हाला शोरूमला गाडी जमा करावी लागणार. इकडे तिकडे त्याचे गॅरेज नाही आहेत, डायरेक्ट शोरूमला जमा करायची. ते लोक काही सहसा नीट काम करत नाही. शंभर रुपयाचा पार्ट असतो, सांगणार तुम्हाला हजार, दीड हजार, दोन हजार, सगळं त्यांच्याच ह्याच्यावर. घ्यायचं कशाला आपण मग असल्या गाड्या रिक्षा इलेक्ट्रिकच्या? आणि आपण घेतोय का इलेक्ट्रिक रिक्षा घेतोय का मला सांगा. का घेणं म्हणजे काय रिझन आहे त्याचं घेण्याचं? प्रफुल्ल भाऊ, मला फक्त एक रिझन सांगा, तुम्ही का इलेक्ट्रिक रिक्षाची काय इन्फॉर्मेशन घेताय तेवढं सांगा, मी पुढचं बोलतो. कारण महाराष्ट्रात तुम्हाला सांगतो, आपण सगळ्यात जास्त लाईट आहे ना, जी लाईट आपल्याकडे महाराष्ट्रात येते ती कोळशापासून येते. आणि जर तुम्ही कोळसा जाळून समजा इलेक्ट्रिक रिक्षा अशाच रोडवर यायला लागल्या, गाड्या अशाच रोडवर यायला लागल्या, त्याच्यासाठी लाईट कुठून आणणार तुम्ही? कोळसा जाळावा लागणार, अजून कोळसा जाळावा लागणार, त्यांनी काय होणार, पर्यावरणाची हानी होणार. तुम्हाला जिथं जाईल तिथं चार्जिंगला लावावं लागणार. काय म्हणजे इलेक्ट्रिक रिक्षाचं काय नाही, खरं नाही. सगळ्यात भारी सीएनजी पेट्रोल गाडी कधीही. ओला चालू करायचा आहे, नंबर पाठवा. नंबर नाही भाऊ, कसं आहे सीएनजी ह्याच्यावर स्टेशन असतात, नाही तर डायरेक्ट ऑफिसला जायचं, तिथं जॉईन करून घ्यायचं. माझ्याकडे तर नंबर नाही आहे कुठल्या एजंटचा. मोशी इकडं पिंपळे सौदागरला भाडं घेऊन आले ना, तिथं पिंपळे सौदागरला एक गणेशम बिल्डिंग आहे, तिथंच ओला आणि उबेरचं तिथं बसतात लोक. पहिलं मोठं ऑफिस होतं, आता दोघं तिघं जणच बसतात फक्त. तर काम चालू काम आहे. आणि जर समजा तिथं जर झालं नाही पिंपळे सौदागरला, तर मग विमाननगरला फिनिक्स मॉल आहे, तिथून सरळ जाऊन आहे ना राईट साईडला युटर्न मारून यायचं, तिथं एक मोठं ऑफिस आहे, मग तिथं सगळी कामं होतात ओलाची. उबरचं म्हणाल तर बाणेरला बहुतेक ऑफिस आहे उबरचं एक मोठं, शिवाजीनगरच्या साईडला. भाऊ माझं ओला ऑन ऑन रोड झालं, मग तुला म्हणालो होतो ना, ऑफ रोड झालं ना होतं. हा बोल ना भाऊ, हा राजभाऊ बोल ना, पुढं काय त्याचं काही झालं का चालू? शनिवार वाडा, दगडूशेठ गणपती. अच्छा, आपोआप <laughs> आपोआप कसं काय चालू झालं? चांगली गोष्ट आहे, आपोआप चालू झालं तर.
प्रफुल्ल भाऊ बाजारात आले नाही. काय नाही नाही नाही, ते फसवणुकी काम आहे. आता तुम्ही ओलाची टू व्हीलर बघितली असेल, ओलाची टू व्हीलर इलेक्ट्रिक गाडी, त्याची एवढे प्रॉब्लेम आहेत ना, अक्षरशः लोक गाड्या जाळायला लागल्यात त्या शोरूमच्या समोर नेऊन. काय नाही, कंपनीवाल्यांचं कसं असतं की एकदा तुम्ही गाडी घेतली ना, तो तुमचा प्रश्न आहे, तुम्ही काही करा त्याला, आम्ही सर्व्हिस देणारच नाही, असं आहे. त्याच्यामुळे विचार करून तुम्ही तीन साडेतीन लाख रुपये जर इन्व्हेस्ट करणार असाल तर चांगला विचारपूर्वक निर्णय घ्या.
कारण समोर माझ्या बोलले.
हम्म, का बाईकवर रिक्षावर ola उबर बरं का बाईकवर? बाईकवर ola उबर चालू व्हायला तुला भाऊ तुला वेट करावं लागणार आहे. असं लगेचच नाही. त्याला परमिशन भेटली आहे का नाही भेटली आहे, ते कधी चालू होणार. पण रिक्षावर सगळ्यात भारी आहे मी तर म्हणेन. टू व्हीलर तुम्ही चालून चालून किती घ्या, ऐंशी नव्वद किलोमीटर गाडी चालवली रोजची, कंबरडं मोडून जाईल दुसऱ्या दिवशी तुमचं. होते पिंपळे सौदागरला. हा माझं झालं, चवाई झालं. अच्छा तुमचा पंकज भाऊ तुमचा नंबर आहे का? कॉल किती करू? भाऊ फक्त व्हॉट्सअप कर जरा. हम्म, बघू नंतर भेटू आपण. ते फोन नंबरचं कसं आहे, ते फोन खराब झालेला आहे आणि मग त्याच्यातून काही आवाज येत नाही. मी असं स्पीकर बिकर लावून काम करतो. आता हे प्रत्येक वेळी असं चालू आहे, हे बघितलं का, हे हे ते प्रत्येक वेळी नाही शक्य होत. काही फ्री असता कधी फ्री असता. ola उबर rapido जॉईन करायचं आहे, प्रोसेस सांगा. ola उबर rapido जॉईन करायला ना तुमच्याकडे गाडीचे सगळे पेपर, तुमचं लायसन बॅच लागतं आणि तुम्ही हे सगळे घेऊन परमिटपासून सगळे डॉक्युमेंट घेऊन ऑफिसला जा. समजा सी एन जी पंपावर वगैरे बऱ्याच ठिकाणी लोक थांबलेले असतात, जॉईन करतो जॉईन करून देतो म्हणून. त्यांना फ्रीमध्ये करून देत असेल तर करून दे म्हणायचं, नाहीतर मग ऑफिसवर जा, ऑफिसला ते जॉईन करून देतात. फक्त एवढंच की तुमचं लायसन बॅच सगळं लागतं. तुमचं जर समजा एक वेळ तुमची गाडी दुसऱ्याची आहे, तुमचं लायसन बॅच तुमचं स्वतःचं आहे, गाडी दुसऱ्याची आहे, पण ती गाडी ज्याची आहे त्याचे डॉक्युमेंट तुम्हाला लागतील.
ओला कस्टमर केअरचा नंबर सांगा भाऊ. ओला कस्टमर केअरचा नंबर आहे ना, ॲपमध्येच बघा तुम्ही, चेक करा, तिथं असेल तर असेल, नाहीतर नेटवर सर्च करा. प्रेम भाऊ काय म्हणतोय? कुठे? मी आहे वाल्हेकरवाडीत आता. वाल्हेकरवाडीत. आता इथून गोटू टाकलंय देवगावचं.
अगले साल.
आज किती रुपये झाले? आतापर्यंत झाले तीनशे रुपये. आपण किती वाजता, साडेआठ वाजता चालू केलं होतं. रविवारचं आहे ना, डिमांड कमी असते, बुकिंग्स कमी असतात, म्हणून आहे ना गाडी चालवायला मन करत नाही. आणि रेट एवढा थर्ड क्लास भेटतो ना. आता मी एका ठिकाणी आलो, साडेसात किलोमीटरचे फक्त एकशे पंधरा रुपये भेटले मला. साडेसात किलोमीटरचे एकशे पंधरा रुपये. खोलून मारायला लागलेत रिक्षावाल्यांचे, बाकी काय नाही. खोलून. डॉक्युमेंट सबमिट केल्यावर किती दिवस लागतात ऑनलाईन यायला? त्याच दिवशी चालू होतं, चोवीस तास आपले चोवीस तास लागतात, पण त्याच्या अगोदर चालू होतं सगळं. डॉक्युमेंट क्लिअर असेल ना, सगळं ओके मध्ये काम असेल तर लगेच चालू होतं. किती दिवस? अशोक भाऊ जय शिवराय, जय शिवराय तुम्हाला पण. काय म्हणते रिलायन्स मॉल कसा आहे? रिलायन्स मॉल काय म्हणतोय? अनिल अंबानी काय, मुकेश अंबानी काय म्हणतोय? सत्तावीसशे रुपये केले आई शपथ. खतरनाक आहे काम तुमचं. चांगलं आहे, चांगलं आहे. असंच पैसे कमवत राहा. राहायला कुठे आहे तुम्ही? सिटीत मी आहे वाल्हेकरवाडीतच आहे राहायला, चिंचवडमध्ये वाल्हेकरवाडी. <laughs> मस्त भाऊ. अंबानी पगार वाढवत नाही भाऊ, प्रायव्हेट सेक्टर आहे ते, पगार काय वाढवणार आहे? काम का तुम्हाला कामावर ठेवलंय हेच असं आहे, ब- चांगलं आहे म्हणजे, कारण एवढी बाहेर परिस्थिती अवघड आहे, लोकांना काही काम नाहीये, काम धंदाच नाहीये लोकांना, काहीच नाही. त्याच्यामुळे जे आहे ते करताय ना ते करा, वाढेल नंतर. माझा फ्रेंड आहे गाडी पासिंग करायला, तो सांगत होता रोज दोनशे रुपये गाड्या आहेत असं प्लस. माझा फ्रेंड आहे गाडी पासिंग करायला, हा असणारच ना दोनशे प्लस.
त्याच्यासाठी तुमचे जे ola उबर rapido चे जे I D आहेत ना, ते कस्टमरला व्यवस्थित सर्व्हिस द्या. शक्यतो कस्टमरशी पंगा घेऊ नका. त्यांनी जर कंप्लेंट टाकली की डायरेक्ट I D block. तुमचं लो म्हणजे तुम्ही जे गाड्या आहेत ना, तुमच्या जे नवीन गाड्या घेतल्यात, त्याचं जे आहे इन्स्टॉलमेंट हे सगळं भरण्यासाठी तुम्ही व्यवस्थित तिन्ही ॲपला व्यवस्थित चालवा. असं नाही की माझं काही बिघडत नाही, ola शिवाय नाही आणि uber शिवाय नाही. अवघड आहे ते. तसं इगोमध्ये नाही राहायचं कुणीच. कारण हे ola rapido हे कुण कुणाचे नाही आहेत, आपले तर नाहीच नाही, हे फक्त कस्टमरचे आहेत. तर व्यवस्थित सर्व्हिस द्या, शक्यतो पंगा घेऊ नका, बस एवढंच. त्याच्यामुळं कॉम्पिटिशन वाढतच राहणार आहे. बघा मित्रांनो, कसं सांगतो तुम्हाला, आता एका चौकात तुम्हाला सांगतो, आता माझ्या इथल्या चौकात जवळजवळ सहा मेडिकल आहेत. किती? सहा मेडिकल. आता त्याच्यामध्ये सगळ्यांना डिस्काउंट द्यावंच लागतं, जे देत नाही त्याचं काय चालणार नाही. त्याच्यामुळं आपलं नुकसान झालं तरी धंदा होत राहिला पाहिजे असं आहे. कॉम्पिटिशन वाढत जाणार, जशी लोकसंख्या वाढत जाणार, शहरीकरण वाढत जाणार, पॉप्युलेशन, हा त्याच्यात हे प्रॉब्लेम होणारच आहे. कॉम्पिटिशन वाढतच जाणार. लायसन रिन्यूला काय दीड दोन दोन एक हजार रुपये घेत असतील, पण एवढं आहे बहुतेक असं माझ्या अंदाज म्हणजे अंदाज अंदाजानुसार सांगतोय मी, की समजा तुमचं जर लायसन आहे ते एक्सपायर झालं तर पहिल्यापासून सुरुवात करावी लागते तुम्हाला लायसनची. आणि त्याला काय लायसनला तीन का चार हजार रुपये काहीतरी लागतात नवीन बनवायला. आता रिन्यूला थोडे कमी लागत असतील, दोन एक हजार रुपयेपर्यंत होईल काम. बॅच छापणाऱ्याचा नंबर पाठवा भाऊ. विकास भाऊ, तू कुठल्या एरियातून ते बोलतोय ते तर मला कळलं पाहिजे. पुणे, पिंपरी चिंचवड. आता पिंपरी चिंचवडचं मला माहिती आहे, चिंचवड चौकात बालाजी मीटरवाला आहे, तो करून देतो, त्याला पैसे द्यायचे, बॅचचा नंबर बिंबर द्यायचा, ते आणते करून. पुण्यात असेल तर पुण्यात. अच्छा चाकण, मग ते तुम्हाला चिंचवडच चांगलं पडेल. चिंचवडला यायचं, तिथं बालाजी मीटरवाला आहे, कुणीही सांगेल तुम्हाला. तिथं द्यायचं तुमचा जे बॅचचा नंबर आहे तो तो आनंद करून काय चारशे पाचशे का किती जास्त घेत असेल. नाहीतर मग पुण्यात माहीत असेल तर पानघंटी चौकात जायचं, ते करून देतात तिथं तासाभरात, दीड दहा दीड तासात करून दिला होता माझा एकदा बॅच त्यांनी.
चला तर मग मित्रांनो, आपण जाऊया आता. ट्रिप उचललेली आहे मी. उचललेली म्हणजे प्रायव्हेट ह्याच्यामधलं. बाकी तुमचे कसे चालू आहे भाऊ? व्यवस्थित आहे सध्या तरी, म्हणजे जरा आहे थोडं डाऊन आहे, पण व्यवस्थित व्यवस्थितच म्हणायचं, कारण आपल्याला काही कमी आहे. हात पाय डोळे व्यवस्थित आहे सगळं, आपल्या फॅमिली व्यवस्थित आहे, तर व्यवस्थितच. दोन प्रकारचं बरोबर ते पॉवर कोटिंग काय कोटिंग वगैरे असते. आता हे हा जो बॅच आहे, काय कुठे कॅमेरा आहे, हा जो बॅच आहे ना, ह्याच्यावर वरती कोटिंग होतं आणि एकदम शायनिंगला दिसायला जास्त टिकतो असा बॅच, म्हणजे ह्याच्यावरच जे कोटिंग असतं ते. पण आता हे मी कोटिंग काढून टाकलंय, म्हणजे खूप झिजलं होतं, तर ते झिजल्यामुळे मी ते काढून टाकलं. पण हा कोटिंगवालाच बॅच होता. कधी काढलेला आहे ह्याला? सहा सात वर्ष झालं असं. होईल होईल, बी पॉझिटिव्ह. हो भाऊ, बी पॉझिटिव्हच. रस्ता पेठमध्ये आहे, के एम हॉस्पिटल जवळ. ओके. चला तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या ह्याच्यामध्ये लाईव्हमध्ये. आपले व्हिडिओ शॉर्ट तर येतच राहतील. असंच प्रेम दाखवत राहा, तुमचे आशीर्वाद माझ्यावर राहू द्या. चला मग आता एक भाडं बसवलेलं आहे आपलं, म्हणजे ठरवलेलं आहे, तर आता जाऊया त्याला घेऊन, भेटूया परत. जय हिंद, जय महाराष्ट्र. वीस तारखेला नक्की वोट करा.